हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुर लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर इथे माझं लादी पुसायचं काम चाललेलं आहे, ते दिलं आहे माझ्या जाऊबाईने. माझ्या जाऊबाई जातात ड्युटीला आणि काम सांगून देतात मला, म्हणजे ती त्यांच्या वेळेत जे होत नाही ते मला करायला सांगून देतात. तर इथे त्यांच्या वेळेत जे आहे ते काम झालं नाही, तर मी इथे करून घेत आहे. तर इथे सर्व चारही रूमच्या लाद्या आहेत, जे मी एक एक करून एक एक करून पुसून घेत आहे. माझ्या मुलीचं उठल्या उठल्या एक काम असते, मम्मीच्या रूममध्ये जायचं, मीनू मम्माच्या, आणि तिथून एक वस्तू आणायची, हॉलमध्ये न्यायची आणि आपटून टाकून त्याचा धिंगाणा करून टाकायचा. सालाला थोडीशी लक्ष दुर्घटना, थोडंसं लक्ष डायव्हर्ट झाला की अशी दुर्घटना घडते. घेतला सारा रा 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 सारा रा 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 सारा रा रा, असे असे फटके मिळणार असे. हे बघा पावडर. चॉक नाही आहे बेटा, सर्व बिट्टूने संपवले. तू का आता अभ्यास करतो का? तो तिच्यासाठी ठेवला नाही एक. कुठं आहे? अरे हो बाबा, आमचं कबाडच पाडशील. ड्रेसिंग टेबलचे दोन तुकडे पडते, तुटणार आहे ते, तुटणार आहे ड्रेसिंग टेबल, तुटणार तुटणार. बापरे, मी सोड, मी देते तुला बाजूला. उतर खाली, उतर ना खाली. असे ना मुलं जराही ऐकत नाहीत गड्या. तेवढा एकच राहिला ना तिला.
एक आहे का? बापरे बाप. एकच आहे का?
छोटा घे, छोटा घे, छोटा घे. बैंड पार्टी बना के रखी है क्या रे? तुम बैंड बजाने जाओ दोनों, ये और तू. इथे माझ्या मुलीला आता मी झोपू घातलेलं आहे, कारण की ती खूप चिडचिड करत होती. आणि हा जो व्हिडिओ आहे खूप जुना आहे, ज्यावेळेस माझी मुलगी आजारी पडली होती त्यावेळेचा व्हिडिओ आहे. त्यावेळेस मला वेळच मिळाला नव्हता व्हिडिओ एडिट करायला, त्यामुळे मी आता हा व्हिडिओ एडिट करत आहे. त्या दिवशी तिला अजिबात बरं वाटत नव्हतं, तर सकाळी तिने थोडंसं जेवण केलं होतं, त्यानंतर ती अजिबातच जेवली नव्हती, चिडचिड करत होती. त्यामुळे मी तिला जरा झोपवलं होतं की झोपल्यानंतर म्हणजे तिला बरं वाटतं. तर मला सुद्धा कणकण करत आहे, जिभेला याचे फोड आलेले आहे आणि मला चावतासुद्धा नाही येत आणि गिळता पण येत नाही, त्याचा कस्ताव आलेला आहे. आणि माझी बिट्टू पण सकाळपासून जेवली नाही, तिची हालत बघा, संडास उलटी करून करून पूर्ण हे झाली आहे आणि तापसुद्धा आला आहे. हाय कर मम्मा. हाय. आता उठली आणि परत तिला उलटी, लूज मोशन.
चल आपण औषध घेऊ. औषध घेऊया ना तापाला. औषधच्या धाकाने तिकडे पळाली ती. ए गा बिट्टू, मग मी आईस्क्रीम देणार. आईस्क्रीम कोणाला पाहिजे?
बिट्टूला.
ये मग मी देते, ये.
बिट्टू.
उशीर ते औषध घेत नाही बिट्टू. अरे बापरे. घे पाणी पी. पाणी घे. चलो, बिट्टू ने दवाई ले ली, क्लॅप करो फटाफट साहब. आता 9:30 वाजलेत. आता आम्ही जातो डॉक्टरकडे. त्यासाठीच मी इथे तयारी करत आहे, कारण बिट्टूला जे आहे सकाळपासून लूज मोशन आणि उलटी चालूच आहे आणि आत्ता पण तिला उलटी आणि लूज मोशनचा त्रास होतच होता आणि जेवण तिने केलेलंच नव्हतं, त्यामुळे आता तिला डॉक्टरकडे न्यायचंच होतं. मग पोहोचलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. इथे मिस्टर जरा टेन्शनमध्ये होते की अचानक बिट्टूची तब्येत कशी बिघडली. इथे बसते, बस, मच्छर बघ. नाही, ये इथे. असं वाजवू नकोस. इथे ये, चप्पल घाल. ओ बिट्टू, चप्पल घाल तुझी. चल ये. ये. ताप पण आहे. काल रात्री जे आम्ही या डॉक्टरकडे येऊन गेलो होतो, त्यांनी औषध गोळ्या दिल्या, पण त्याने काही आराम पडला नाही. तर आम्ही परत तिला आता त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. डॉगी दाखव तुझ्या छोटा डॉगी. ये तुझी डॉगी दिला <laughs> बिट्टूला, बिट्टूला डॉगी दिला. कुठे लपली बिट्टू? ये पकडले, पकड, पकड. चला चलो, खाना खाएंगे. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी तिला एक इंजेक्शन लावलं उलटीसाठी. काल गेलो तर त्यांनी फक्त गोळीच दिली होती, तर गोळीने आराम पडला नाही, तर आज त्यांनी तिला इंजेक्शन लावलं. तिकडनं आल्यानंतर तिला इंजेक्शन दिल्याबरोबरच आराम पडला. घरी आल्यानंतर तिने अजिबात उलटी केली नाही, थोडंफार अजून खेळायला लागली. 11:30 वाजले, आताही तिने काही खाल्लं नाही. मी तिच्यासाठी नवीन नवीन बनवत होती, पण तिने काहीच खाल्लं नाही. शेवटी इथे येऊन अंग टाकलं, कारण की लूज मोशनचा जो त्रास आहे तो तिला अजूनसुद्धा होतच होता. तर इथे येऊन ती सुन्न पडलेली होती, म्हणजे अर्धी झोपेत अर्धी उक्कड झोपेत अशी होती. आणि मलाही थोडंसं कणकण होत होतं, कारण की माझ्या जिभेला जे आहे ते फोड आलेले ना, त्यामुळे मला पण जेवायला येत नव्हतं आणि कणकणसुद्धा व्हायला लागलं त्याच्या त्रासामुळे.